अंगणवाडी कार्यकर्त्या व सहायिकांना ग्रॅच्युइटी लागू करावी या मागणीसाठी AITUC तर्फे गुरुवारी चन्नम्मा सर्कलपासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चा काढून आंदोलन करण्यात आले आणि जिल्हा प्रशासनामार्फत सरकारकडे निवेदन सादर करण्यात आले. सुप्रीम कोर्टाच्या निकालानुसार सेवेतून निवृत्त झालेल्या अंगणवाडी कार्यकर्त्या व सहायिकांना ग्रॅच्युइटी देणे बंधनकारक आहे. सध्या राज्य सरकारने ग्रॅच्युइटी लागू केली असली तरी ती केवळ 2023 नंतर निवृत्त झालेल्यांनाच लागू केली आहे. 2011-12 पासून निवृत्त झालेल्यांनाही ग्रॅच्युइटीचा लाभ मिळावा अशी मागणी आंदोलकांनी केली.
ग्रॅच्युइटी देतं, निवृत्तीवेतन देत नाही. 2010-11च्या दरम्यान सुप्रीम कोर्टाचा एक डिसिजन आलेला आहे की ज्या जे सरकारी नोकर आहेत किंवा सरकारच्या अधिकाराखाली काम करणाऱ्या नोकर आहेत, अशा सगळ्यांना निवृत्त झाल्यानंतर कायद्याप्रमाणे जी ग्रॅच्युइटी आणि निवृत्तीवेतन द्यावं लागतं ते निवृत्तीवेतन देण्यात यावं असा आदेश झालेला आहे. सरकारनं 2003मध्ये पर्यंत झालेल्या महिलांना निवृत्तीवेतन दिलेलं आहे, पण
23 पासून दिले.
2023पासून, पण आता 2011 आणि 12 ज्या महिला निवृत्त झालेल्या आहेत त्यांना त्यांचा विचार सरकारनं केलेला नाही. सरकारनं त्यांचाही विचार करावा, कारण या महिला अत्यंत तुटपुंज्या पगारावरती फार मोठी सेवा या समाजाला दिलेली आहे आणि लहान मुलांचं पोषण करणं, गर्भवतीचं काम करणं, ह्या सगळ्या महत्त्वाच्या सेवा यांनी दिलेल्या आहेत. आणि वृद्धापकाळात त्यांना कोणत्याही प्रकारचं आर्थिक शोषणाला त्रास होऊ नये या उद्देशानं सरकारनं ताबडतोब यांचं निवृत्तीवेतन, ग्रॅच्युइटी मंजूर करावी. आणि एक महत्त्वाची मागणी आहे, आज यांचा पगार आहे 10,000 आणि 7,000. इलेक्शनच्या वेळेला प्रियांका गांधी सिद्धरामय्या यांच्या समोर आम्ही तुम्हाला सहावी गॅरंटी, 5 गॅरंटी आहेत, सहावी गॅरंटी म्हणून अंगणवाडीच्या शिक्षिकांना 15,000 आणि सेविकांना 12,000 पगार देऊ असं जाहीर आश्वासन जाहीर सभेत दिलेलं आहे, खानापुरात दिलेलं आहे, ते तुम्ही पूर्ण करा, ही एक आमची मागणी आहे.
यावेळी AITUC जिल्हाध्यक्ष नागेश सातेरी, उपाध्यक्षा YB Shigehalli, Meenakshi Kotgi, Chitrakka Hulkavi, Mangala Patil, Savita Digre यांच्यासह अनेक जण उपस्थित होते. Sankalp Shinde, KMM Marathi, Belgaum.